Nashik एक अत्यंत मंगलमय सोहळा आज होतो आहे शिंदे पाटील कुटुंबातला. श्रद्धा आणि प्रतीक हे आज नव्या जीवनाला सुरुवात करतायत
हलू नको रे मागे, कुठं हलवलं तुला?
आणि आमच्या विलासांना
मी धरतो ना आता तिकडून.
आता सासरे बुवा होतोय, वाटत नाही, अजून लाजतायत, पण छान सुंदर असा नेटका सोहळा होतोय. मी विचारलं की या सगळ्याचं व्यवस्थापन आणि इव्हेंट कोण करताय, तर म्हटलं आमचे चिरंजीव रोशन करताय. वाखाणण्यासारखी त्याची इकडे आहे तो. मी कालपासून पाहतोय, मी साखरपुड्यालाही पाहिलं की अगदी ज्याच्या तिथे कार्यक्रम नेट नेटका कसा असावा. मी आल्यावर विचारलं इव्हेंट कोणाकडे आहे सगळा, सकाळ काल संध्याकाळ रात्री. म्हणजे रोशन करतोय. रोशन स्वतःची सुद्धा पुढली पावलं टाकतो आहे. असो मी विलास आणि पाटील कुटुंबियांना नक्कीच शुभेच्छा देईन. पण हे जे दोन आमचे तरुण जीव आज एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या जीवनाला, नव्या जीवनाला सुरुवात केली आहे, त्यांना आम्ही अत्यंत मंगलमय शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या संसारामध्ये भरभराट हो, त्यांच्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण हो आणि आम्ही सगळे मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.
आज शिंदे पाटील परिवाराला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि दोघे आपले उभयत नववधू नववधूवरास श्रद्धा आणि प्रतीक या दोघांनाही मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. यांचं वैवाहिक जीवन अतिशय सुखी, समृद्धी, आनंदाचं, भरभराटीचं हो अशा मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि इथं गुरुमाऊली अण्णासाहेब आहेत, दादाजी भुसे आहेत, अजय आहेत, सगळे आपले पदाधिकारी आहेत आणि खास करून विलास शिंदे यांच्या आग्रहामुळे शिंदे शिंदेना भेटायला येणार नाही तर कोणाला येणार? त्यामुळे खरं म्हणजे कार्यकर्त्याच्या घरामध्ये मंगल कार्यालय असलं की त्याची अपेक्षा असते, इच्छा असते की सगळ्यांनीच नव वधूवरास आशीर्वाद द्यायला यायला पाहिजे. आणि विलास हा आमचा जुना कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे आणि आपल्या बोलू ना नाही, बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारा तो उल्हास आहे. आणि म्हणून इथं बाकी काही राजकीय गणित कोणी मांडण्याची आवश्यकता नाही. हे मंगल कार्यालय आहे, मंगल सोहळा आहे, शुभमंगल आहे आणि शिंदे पाटील परिवारामध्ये एक आनंदाचा दिवस आहे, आनंद सोहळा आहे आणि त्या आनंद सोहळ्यामध्ये मी सहभागी झालेलो आहे. मी मनापासून पुन्हा एकदा श्रद्धा आणि प्रतीक या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि शिंदे पाटील परिवाराला देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Zee चोवीस तास.